Audio Jungle. Audio Jungle.
राष्ट्रवादीला सर्वात मोठा झटका. जिल्हा कार्याध्यक्ष हनुमंत शेठ पिंगळे शिवसेना शिंदे गटात दखल. Gavchi Khabar Newsने घेतलेला हा वृत्तांत. 3000हून अधिक कार्यकर्त्यांना सोबत घेत पिंगळेंनी हाती घेतले धनुष्यबाण. आगामी विधानसभा डोळ्यासमोर ठेवत सर्वच राजकीय पक्षाने पक्षबांधणीला भर दिला असता कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे यांनी मोठी मुसंडी मारल्याने राष्ट्रवादीचे दिग्गज नेते हनुमंत पिंगळे व अन्य सहकारी राष्ट्रवादी अजित पवार पक्षाला रामराम ठोकत शिंदे गटात सामील झाले आहेत. तर हनुमंत पिंगळे यांच्या पक्षप्रवेशाने कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात मोठी खळबळ माजली असून हनुमंत पिंगळे यांनी जवळपास 3000हून अधिक कार्यकर्त्यांना सोबत घेत धनुष्यबाण हाती घेतले आहे. यावेळी जिल्ह्याचे पालकमंत्री व राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत, मावळचे खासदार श्रीरंग बारणे, विधानसभा गटनेते आमदार भरत गोगावले, कर्जत मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे, अलिबाग मतदारसंघाचे आमदार महेंद्र दळवी, महिला आघाडी संपर्क प्रमुख डॉक्टर शिल्पा देशमुख, शिवसेना उत्तर रायगड जिल्हा प्रमुख संतोष भोईर, जिल्हा संपर्क प्रमुख विजय पाटील, गजू वाघेश्वर, उपजिल्हा प्रमुख भाई गायकर, तालुका प्रमुख संभाजी जगताप, संदेश पाटील, रोहित विचारे आदी मान्यवर उपस्थित होते. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आरोप प्रत्यारोपाचे समीकरण सुरू असताना सर्वच राजकीय नेते पक्षबांधणीवर भर देत असल्याचे पाहायला मिळत असताना या पक्षबांधणीत शिंदे गट शिवसेना, अजित पवार गट राष्ट्रवादी व ठाकरे गट शिवसेना या पक्षात मोठी रस्सीखेच सुरू असताना 1 सप्टेंबर रोजी कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वावर शिंदे गटात मोठी इन्कमिंग झाली असल्याची या पक्ष प्रवेशात अजित पवार गट राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष हनुमंत पिंगळे यांनी पंचायत समितीचे माजी उपसभापती विश्वनाथ पाटील, सदस्य अक्षय पिंगळे, युवा सेना उबाठा जिल्हा चिटणीस निखिल पाटील, राष्ट्रवादीचे विधानसभा अध्यक्ष HR Patil, Uddhav Deshmukh, Nitin Patil, Kamalakar Patil, Rakesh Karnuk, आपचे जिल्हाध्यक्ष शेखर जांभळे या सहकाऱ्यांना सोबत घेत जवळपास 3000हून अधिक कार्यकर्त्यांसमवेत शिंदे गट शिवसेनेत पक्षप्रवेश केलेला असल्याने कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात पक्षप्रवेशाने मोठा धमाका झाला आहे.
या पक्षात आलो. 25 वर्ष शिवसेनेची जबाबदारी स्वीकारली होती, चांगलं काम केलं. मागच्या 5 वर्षामध्ये थोडीशी भांड्याला भांडा लागतं, तर ते भांडे दुसरीने आपटली, पण ते आमच्या दोघांच्यात काही भांडण झालं. वाद आमचा काहीच नव्हता, पण ज्याला तो वाद घालायचा होता तो घालून मोकळा झाला. मी नाव घेईन त्याचा स्पष्ट, जो नाचा आहे, ज्यांनी आयुष्यात कधी राजकारण केलं नाही, अजय बामणेकरने आमच्या भांडणं लावली, दोघांना चढून दिले, पण त्याच्यात वाईट कोणाचं झालं त्याचंच झालं, आमचं काही नाही झालं. दोघंही तिथे जाऊ. मी 2009ला साहेब विधानसभा लढलोय, नाहीतर महेंद्र शेठ पण आमदार नसते आणि मी कधी लढलो नसतो. परिस्थिती अशी की तीन वेळा साटम साहेबांना आम्ही निवडून दिले, चौथ्यांदा परत राहिले, पाचव्यांदा परत मलाच पाहिजे. साहेब, आम्हाला या कर्जत खालापूरची जनता भोली आहे, ज्याच्यावर भरोसा करतो आम्ही लागतो. पण जर आमच्या वाटेत जर जास्त आडवा यायला लागला तर त्याला आम्ही कापायला पण कमी पडत नाही. परिस्थिती अशी आहे की त्यांना हजार वेळा सांगितलं की साहेब, आता आमच्याकडं तुम्ही ठीक आहे, पहिले हुशार नेते होता, आता आमच्याकडे तरुण पोरं तयार झाले, तर कोणाला तरी एक चान्स द्या. तर त्यांनी ते नाकारलं आणि उलट आम्हाला म्हणतात की तुम्ही तिकीट तर सोडा, याच्यापुढे माझ्या मुलीची भांडी घासायला लागतील. हे शब्द ऐकल्यानंतर मी ऐकणारा शिवसैनिक नाही, मी बाळासाहेबांचा खरवा शिवसैनिक आहे. मी त्यांना तिथंच चॅलेंज केली, ज्या दिवशी तुला रत्नागिरीला पाठवीन त्या दिवशी बाप्पाचं नाव सांगेल. मी तसं केलं, त्याच्यापेक्षा मी 500 मतं जास्त घेतले साहेब आणि त्याला रत्नागिरीला पाठवलं. म्हणून आज महेंद्र शेठ आमदार झाले, कारण तिकीट मिळालंच नसतं कोणाला. आणि ज्याच्या नशिबात असतं त्यालाच तो मिळतं आणि ज्याच्या नशिबात तोच आमदार होऊ शकतो. मी दोन वेळा विधानसभा लढवली, मध्यंतरी त्यांनी गद्दारी केली, मी चौथ्याला मला तिकीट दिलं, महेंद्र शेठ गप्प होते, हो बोलले, भाई गायकर साक्षी आहे. पण तिथे दोन नालायक निघाले, त्याचं नाव घेत नाही मी, पण एकाचं नक्की घेईन, साटम साहेब आणि दुसरे शेका पक्षाचे दोन कार्यकर्ते, ते सकाळी महेंद्र शेठकडे आले आणि त्यांना चढवलं. खास तोटा दोघांचाही झाला, तिसऱ्याचा फायदा झाला. लोकांना चढवलं, पण शेवटी लास्टला परमेश्वर लांब नाही, त्यांची पद्धत आहे बोलतात. आज ते कुठे ना मी कुठे हो. जरी मी दोन वेळा विधानसभा लढलो तरी मी तसाच ताठ उभा आहे. मी वाकलो नाही, कोणाला वाकणार नाही. मी निष्ठेने काम करतो, ज्या ठिकाणी जाईल तिथे निष्ठेने काम करेन. 5 वर्ष राष्ट्रवादी बरोबर होतो, आमच्या दोघांचं काही नाही, 5 वर्ष एकमेक बोलत होतो, पण आम्ही कधी एकामेकाला स्वीकार केली, काय केली, जी कामं असतात त्यांनी कामं केली, चांगली कामं केली, त्याच्याबद्दल चांगलं बोलायला पाहिजे. आज सुद्धा तरुण नेतृत्व हे काम करत असेल, एवढी कधी आमच्या मतदारसंघात साहेब कामं झाली, चांगली कामं झालेली आहेत, तरुण पोरगं काम करतो, त्याला आपण सपोर्ट दिला पाहिजे. म्हणून मी पक्षात परत प्रवेश केला. अगदी फॅमिली माझ्या कर्जत खालापूरमधून आज कमीत कमी साहेब 3000 लोकांनी, ये तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. आता काहीच नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.